शकतो. अखंड विश्वास दैवत भगवान पांडुरंग, वैकुंठवासी गुरुवर्य संत संत चरणरज अर्जुन बाबा मोरे यांच्यासुद्धा स्मृतीस अभिवादन करून आज आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेने एक कॅलेंडर काढलेला आहे. त्या कॅलेंडरचा उद्घाटन सोहळा बोरद या गावामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आणि खूप साऱ्या मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी संपन्न होतोय. मी सर्वप्रथम या संस्थेला मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या संस्थेचे संस्थापक सन्माननीय आमचे राजदादा पार्टी असतील, सन्माननीय अध्यक्ष निलेश कोळसकर असतील. ज्यावेळी राजदादांनी या तालुक्यामध्ये मुंबईमधून येऊन या ग्रामीण भागातल्या विषय हातामध्ये घेतले आणि ते विषय सोडवताना त्यांनी पहिला जर मुद्दा कुठला हातामध्ये घेतला असेल ती मला वाटतं 3-4 वर्षापूर्वी, तर तो MSEBचा विषय हातामध्ये घेतला आणि पहिला जो मोर्चा निघाला कोल्हापूरमध्ये त्या पहिल्या मोर्चाला सहभागी होण्याचं भाग्य त्यावेळी त्या ठिकाणी मला लाभलं होतं. त्यावेळी काही लोकांना असं वाटलं होतं की राज पार्टी असतील किंवा ही मंडळी आमचा संभाजी आहे, ही मंडळी मुंबईमधून येऊन नेमकं काय करणार. काही लोकांनी तेव्हा त्यांची टिंगल केली असेल, टवाळकी केली असेल की ही लोकांमध्ये येऊन एक त्यांची प्रतिमा फक्त चांगली कशी करता येईल याच्यासाठी येत असतील का, असाही काही जणांना प्रश्न पडला. परंतु 3-4 वर्षानंतर त्या प्रश्नाचं उत्तर खऱ्या अर्थानं आज आपल्याला मिळतंय. सर्वसामान्य माणसाचा निगडीत असणारा विषय, मग तो तहसील कार्यालयाचा संबंधित असू द्या, पोलीस स्टेशनच्या संदर्भात असू द्या, पंचायत समितीच्या संदर्भात असू द्या, प्रत्येक विषयाला अगदी सार्वजनिक बांधकाम विषयापासून ते रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल, अगदी प्रत्येक विषयामध्ये ही संस्था अगदी बारकाईने लक्ष देते. आणि ज्या ठिकाणी चुकीचं चाललं असेल, ज्या ठिकाणी काही गैर चाललं असेल, त्या ठिकाणी आपली माती आपली माणसं उभं राहून हे जे चाललेलं काम असेल ते चांगल्या पद्धतीने कसं होईल याच्यावरती त्यांचा भर असतो. की सर्वांनाच माहिती आहे की या ठिकाणी तालुक्यामध्ये आरोग्याचा विषय आहे, जे आपली सार्वजनिक वाहतूक आहे, ST डेपोचा विषय असेल, अनेक वेळा ह्या मंडळीने ते ST डेपोचं जे शौचालय असेल ते त्याचं साफसफाई असेल किंवा आरोग्यविषयक अतिशय महत्त्वाचा विषय की आरोग्याच्या बाबतीमध्ये आपला सर्वसामान्य गरीब जेव्हा पित्रवाडी या ठिकाणी जातो, कोल्हापूरला जातो, त्या ठिकाणी जर त्याला सुविधा प्राप्त झाल्या नाहीत तर सर्वसामान्य माणसाने करायचं काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी ही मंडळी अहोरात्र अगदी त्या ठिकाणी झटत असते. यांचं राहणं सगळं मुंबईला आहे, पण लक्ष मात्र निश्चित रूपाने आपल्या गावावरती आहे. जसं म्हणतात की जी घार जशी आकाशात फिरते पण तिचं लक्ष मात्र पिलांवरती असतं, तशाच पद्धतीने ही सर्व मंडळी बघा, आपली माती आपली माणसं ही सामाजिक संस्था आहे, पण या सामाजिक संस्थेमध्ये या मंडळीचा कुठेही स्वार्थ त्या ठिकाणी दिसून येत नाही. ज्या दिवशी स्वार्थ दिसून येईल त्या दिवशी या संघटनेचं काम मात्र थांबलेलं असेल हे मला निश्चित.